Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
अकोले तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्वात मोठी बाजारपेठ व पंचकृषी असलेल्या बेलापूर गावी या बेलापूर गावात सर्व सुविधांयुक्त सुसज्ज पशुवैद्यकीय दवाखाना आहे. परंतु पशुसंवर्धन विभागाच्या भोंगळ कारभारामुळे सदर दवाखाना कायमच कुलूपबंद असल्याचे दिसून येत आहे. येथील ग्रामस्थांनी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी व परिचर यांची नेमणुकीसाठी अनेकदा मागणी केली आहे, परंतु पशुसंवर्धन विभागाकडे वारंवार मागणी करूनही ग्रामस्थ व शेतकरी तर गवळ्यांच्या मागणीला संबंधित विभागाकडून दुजोरा दिला जात असल्याने यापुढील काळात साथीच्या आजाराने ग्रासलेले व उपचाराविना मुके पाळीव जनावर दगावल्यास मृत जनावर पशुवैद्यकीय दवाखान्यात नेऊन टाकले जाईल, तर त्यांचा अंत्यविधी देखील तेथेच करण्याचा इशारा या भागातील त्रस्त आक्रमक गवळी व ग्रामस्थांनी दिला आहे. बेलापूर गावात सुसज्ज असा पशुवैद्यकीय दवाखाना असूनही येथे कर्मचारी कार्यरत नसल्याने संबंधित इमारत मोडकळीस आली असून तिची दुर्दशा झाली आहे. बेलापूर, जाचकवाडी, पवारवाडी, मोघडवाडी, गोपाळवाडी, चैतन्यपूर, भक्ताचीवाडी, बदगी या गावांसह वाडी वस्तीवरील शेतकऱ्यांची साधारण पंधरा ते वीस हजार पाळीव जनावरांची संख्या आहे. सध्या पावसाळा ऋतू सुरू असल्याने विविध जनावरे अनेक साथीच्या आजारांनी ग्रासलेली आहेत. त्यांना उपचारासाठी पशुवैद्यकीय अधिकारी व औषधे, लसी उपलब्ध होत नसल्याने अनेक जनावरे उपचाराविना दगावत आहेत. तसेच सर्पदंश झालेले पाच ते सहा जनावरांना उपचार व त्यावरील औषधं न मिळाल्याने ही जनावरे दगावली आहेत. यातून शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झालंय. हजारो पाळीव जनावरांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून यात जबाबदार कोण हा देखील प्रश्न उपस्थित केला जातोय.
ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये येथील ग्रामस्थांनी पशुवैद्यकीय अधिकारी यांची मागणी केली होती. या मागणीनुसार डॉक्टर एस जी चोभे व परिचर एस एम गायकर यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु पुढील काळात ते इथे कार्यरत नसल्याचे दिसून आलंय. एकीकडे शासनाच्या माध्यमातून व पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून पशुसंवर्धनासाठी विविध योजनांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचा निधी खर्च केला जातोय, परंतु दुसरीकडे याच पशुसंवर्धन विभागाचा हा निधी व योजना तर सुविधा पशुवैद्यकीय अधिकारी नसल्याने शेतकऱ्यांना व पाळीव जनावरांना त्याचा लाभ मिळत नाही, तर मुक्या पाळीव जनावरांना उपचाराविना मृत्यू होत असल्याने पशुसंवर्धन विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असल्याचे दिसून येत आहे. एका बाजूला शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल झालाय, तर शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी पशुपालन व्यवसायाकडे वळला आहे. त्यात दुधाला योग्य दर मिळत नाही. जनावरांचे पशुखाद्य यांचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यात साथीच्या आजारात पशुवैद्यकीय अधिकारी त्यांना आवश्यक लसी व औषधे उपलब्ध होत नसल्याने हजारो जनावरांचे आरोग्य धोक्यात आलंय, तर शेतकऱ्यांची पाळीव जनावरे उपचाराविना मयत होत असून लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याने शेतकरी हैराण झालाय. त्यामुळे या पशुवैद्यकीय दवाखान्यात कायमस्वरूपी एक पशुवैद्यकीय अधिकारी व एक परिचर लवकरात लवकर नेमणूक करण्यात यावा, अन्यथा यापुढील कालावधीत विविध साथीच्या आजाराने ग्रासलेले मुके जनावर उपचाराविना दगावल्यास यात जबाबदार पशुसंवर्धन विभाग जबाबदार राहील, तर मयत जनावर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आणून टाकले जाईल व त्यावर अंत्यविधी देखील येथेच करण्याचा इशारा येथील ग्रामस्थ भास्कर भिसे, सुरेश खेबडे, प्रकाश फापाळे, लहू शिंगोटे, भाऊसाहेब महाले, भाऊसाहेब फापाळे, हौशीराम गोपाळे, लक्ष्मण फापाळे, सखाराम फापाळेसह बेलापूर गावासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, शेतकरी, गोपालक व गवळी यांनी दिलाय. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Belapur.
मी भास्कर रमाजी भिसे, बेला राहणार बेलापूर बदगी. या ठिकाणी शेत शेतकरी म्हणून माझ्याकडे जवळजवळ सतरा ते अठरा जनावरे आहेत. पण पंधरा ऑगस्टच्या दिवशी माझ्या गाईला घोणस जातीचा सर्पदंश झाला आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी मी बोलत आहे. कारण बेलापूर गाव आणि जवळजवळ या ठिकाणी असलेली मल्हारवाडी, बदगी, कौतुकवाडी, त्याच्यानंतर इकडे मोघाडवाडी, चैतन्यपूर, खूप मोठा हा एरिया आहे आणि या ठिकाणी सरकारी दवाखाना सातत्याने बंद असतोय. खरं तर डॉक्टर्स बघायला मिळत नाही आणि मग पर्यायाने प्रायव्हेट डॉक्टरला बोलवायची वेळ येते. प्रायव्हेट डॉक्टर का ना, पण अशा वेळेला त्याची जे अँटीवेलमची जी लस असती ती आपल्या दूर आपला भाग म्हणजे दुर्गम आणि डोंगराळे, ती या ठिकाणी उपलब्ध गरजेची होती, ती वेळेत उपलब्ध नाही झाली. आणि नंतर असं लक्षात आलं, बदगी ते बेलापूर हे पाच किलोमीटरचं अंतर आणि एका आठवड्यामध्ये सात दिवसाच्या कालावधीमध्ये जवळजवळ सहा घटना ह्या सर्पदंशाच्या म्हणजे बदलत्या त्या वातावरणानुसार सहा घटना घडल्या आणि सर्व जनावरं दगावली गेली. पण त्याचा कुणीही आवाज उठवला नाही. कारण काय होतं, याचा सरकारी बेनिफिट काही मिळतो की नाही याच्यापेक्षा लोक तक्रार करायची कोणाकडं हाच प्रश्न निर्माण झाला. त्याच्यातनं ब्राह्मणवाडा, बोटा, ओतूर ह्या ठिकाणी मी सर्वकडे फिरूनसुद्धा मला लस उपलब्ध वेळेत न झा न झाल्यामुळं संध्याकाळी ती पाच वाजली त्या गाईला. तिथून पुढे ट्रीटमेंट केल्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा ते मेडिसिन्स उपलब्ध करायला जवळजवळ एक वाजला. आणि पर्यायाने नऊ महिने आणि नऊ दिवस कंप्लीट झालेली गाई जवळजवळ एक लाखाच्या वरची किंमत होती आजची, तीस लिटर गाई दूध देणारी होती. म्हणजे माझं एकट्याचंच नाही, प्रत्येकाचं जनावर लहान असो किंवा मोठं असू द्या, कोणतंही असू द्या, परंतु ती गाई सोळा ऑगस्टला रात्रीचं दगावली गेली. तर जनावर मृत पाहिल्यानंतर त्याचा काहीही एक रुपया मिळत नसतो आणि काही काहींचा उदरनिर्वाह एका एका गायीवरती असे आपण बघतोय. आणि मग ब्राह्मणवाडा या ठिकाणी कमीत कमी मी आज लसीची मागणी केली आणि जे बेलापूर आमचं सेंटर आहे या ठिकाणी कायमस्वरूपी डॉक्टरची मी मागणी या आपल्या ग्रामस्थांच्या मार्फत करत आहोत. कारण या ठिकाणी सर्व सुविधा आहे, डॉक्टरला राहण्याची सुविधा आहे, सर्व काही आहे. आणि लस का ठेवायची, तर या ठिकाणाहून आमचा भाग डोंगराळे, रस्ते चांगले आहेत. लस जर नारायणगावला आणायला जायचं म्हटलं तर जनावर जगू शकत नाही. मग तिचा कालावधी डिस्पोजचा कधी असेल काय असेल, परंतु कृपया कमीत कमी पाच दहा लसी आणि या ठिकाणी डॉक्टर डेली स्थानिक म्हणजे इथे पाहिजेच, रहिवासी डॉक्टरची आम्हाला गरज आहे, अशी आपल्या मार्फत मी मागणी करतो.
निवासी डॉक्टर पाहिजे. आली मुक्काम पोस्ट बेलापूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या या पठार भागामध्ये बेलापूरमध्ये सर्व सुविधांनी युक्त डॉक्टरला निवासी सुविधासुद्धा उपलब्ध असताना सुद्धा या ठिकाणी निवासी डॉक्टर, पशुवैद्यकीय डॉक्टर मिळत नाही. याची जिल्हा परिषदेच्या वतीने दखल घेण्यात यावी आणि आम्हाला जे हे काही ज्या लसी आहेत, काही साथीचे आजार आहेत, घटसर्प आहे, लाळ्या खरकुते यासारख्या आजारामध्ये लोकांना लवकरात लवकर लसी उपलब्ध करण्यासाठी डॉक्टरचीच मागणी महत्त्वाची. डॉक्टरसहित शिपाईपदसुद्धा या ठिकाणी मंजूर आहे. दोघांची आम्ही मागणी करीत आहोत, अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग यांना मागणी करत आहोत.
मी श्री भाऊसाहेब लक्ष्मण फापाळे, मुक्काम पोस्ट बेलापूर बदगी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. अनेक दिवसापासून या ठिकाणी खरोखरच डॉक्टरची फार गरज आहे. या मला तरी वाटतं या ठिकाणी वाकचौरे डॉक्टर गेल्यापासून पुनर्सोप या ठिकाणी डॉक्टर भेटलेला नाही आहे. त्यामुळं सर्वांच्याच सर्वांचे सर्व आम्ही हे सर्व गवळीच आहेत. आणि काय होतं, डॉक्टर नसल्या कारणानं भिसे पाटील जे बोलले अगदी बरोबर आहे. त्या पद्धतीनं ह्या डॉक्टरला फोन कर, त्यांना फोन कर, हे वेळेत आहेत का नाही, दुसऱ्या डॉक्टरना फोन केला ते वेळेत आहेत का नाही. हक्काचा डॉक्टर जो असतो तो या ठिकाणी आम्हाला उपलब्ध पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे. तो डॉक्टर जर इथं हक्काचा असेल तर आम्हाला इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. आणि आमची एवढीच विनंती आहे भाऊ की ह्या ठिकाणी डॉक्टर आहे ना, गंभीर डॉक्टर असतील, कुणी असू दे, पण इथं स्थायिक राहायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
दवाखान्याची अवस्था बघा म्हणा असं नाही
लोकांची अशी ही जी फरफट होती ही झाली नाही पाहिजे, हीच आमची. आणि ह्या परिसरामध्ये पवारवाडी असेल, जाचकवाडी असेल, मोगळवाडी असेल, इकडे चैतन्यपूर, भोपळे आंबा, काळ्याचीवाडी या सर्व परिसरामध्ये जवळजवळ चाळीस हजाराच्या आसपास जनावरे आहेत.
काळजी जनावर
आणि एवढी जनावरे असल्यानंतर इथं जर एक डॉक्टर जर स्थायिक नसेल
शेतकऱ्यांच्या याचा मालाचा
तर त्याचा उपयोग काय? त्यासाठी आम्हाला आमची प्रशासनाकडं तातडीनं मागणी आहे की आम्हाला या ठिकाणी डॉक्टर पाहिजे, नाही तर आम्ही अन्यथा जर एखाद्याचं जर जनावर मेलं तर आम्ही या ठिकाणी आणून टाकू.
शेतकरी
ह्या दवाखान्यात गेलं तर त्याच
इथला एरिया बघा कसा झालेला आहे पूर्ण.
आज तुम्हाला सांगतो, आज कांदा असेल, जो भाजीपाला आहे आपला
व्यापारी सांगते
कशालाच बाजार नाही, दुधाला चांगला बाजार नाही, पण दुधाला शाश्वत बाजार आहे,
सगळा, या सगळ्या गोष्टीला आज कुठेही बाजार नाही आहे, परंतु दुधाला दुधाची सुद्धा फरफट झालेली मामा.
पण तरी शाश्वत आहे असं थोडंसं त्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे.
तरी थोडंसं शाश्वत व्याज आहे.
आणि सगळे शेतकरी हा सर्व सर्व वर्ग हा दुधाका वळायला असतो आणि त्यांचं एक तेवढी उपजीविका आहे दुधाची, आणि त्यात जर डॉक्टर नसेल तर काहीच उपयोग नाही आहे. त्यासाठी आम्हाला तातडीने या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध व्हावा ही आमची विनंती आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.